नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेसंदर्भात आज बारा जुलै रोजी पुन्हा एक नवीन GR निर्गमित करण्यात आला आहे आणि या जी आरमध्ये मित्रांनो प्रामुख्याने लाभार्थी महिलेच्या कोणत्या बँक खात्यात हे दरमहा दीड हजार रुपये जमा होणार आहेत याविषयी सांगण्यात आलं आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्याबाबत तसेच योजनेची व्याप्ती वाढवण्याबाबत आज दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला हा GR आहे. तर मित्रांनो, या जी आरमध्ये नव्याने शासन निर्णय काय घेण्यात आला आहे ते पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. तर या बाबी कोणकोणत्या आहेत पहा. नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. त्याच्यानंतर बघा, परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यात असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. तसेच याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात येईल. त्याच्यानंतर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा पहा. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी लाभार्थी महिलेला अर्ज करताना कोणत्याही बँकेचे खाते चालणार नाही, फक्त आणि फक्त पोस्टातील बँक खाते चालणार आहे. त्याच्यानंतर पाच नंबरचा मुद्दा पहा. योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येईल. आता सहा नंबरचा मुद्दा पहा. सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेता येणार आहेत. आता मित्रांनो, खाली नऊ नंबरचा मुद्दा पहा. ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात येईल. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत आता पुन्हा अशा प्रकारे हे बदल करण्यात आले आहेत. या योजनेसंबंधित तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण वेळोवेळी प्रत्येक नवीन अपडेट घेत असतो, म्हणून चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.